गडचिरोली-चिमूर लोकसभा मतदारसंघात एकाहत्तर पूर्णांक आठ आठ टक्के मतदान पार पडले. गडचिरोली-चिमूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला झालेल्या मतदान प्रक्रियेत एकूण एकाहत्तर पूर्णांक आठ आठ टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आमगाव विधानसभा मतदारसंघात एकोणसत्तर पूर्णांक दोन पाच टक्के, आरमोरी त्र्याहत्तर पूर्णांक सहा नऊ टक्के, गडचिरोली एकाहत्तर पूर्णांक चार दोन टक्के, अहेरी सहासष्ट पूर्णांक नऊ तीन टक्के, ब्रह्मपुरी पंच्याहत्तर पूर्णांक एक टक्के तर चिमूर विधानसभा मतदारसंघात चौऱ्याहत्तर पूर्णांक चार एक टक्के मतदान झाले. गडचिरोली-चिमूर लोकसभा मतदारसंघात एकूण सोळा लक्ष सतरा हजार सातशे दोन मतदार आहेत. यात आठ लक्ष चौदा हजार सातशे त्रेसष्ट पुरुष मतदार, आठ लक्ष दोन हजार चारशे चौतीस स्त्री मतदार तर दहा इतर मतदार आहेत. यापैकी पाच लक्ष पंच्याण्णव हजार दोनशे बहात्तर पुरुष मतदारांनी त्र्याहत्तर पूर्णांक शून्य सहा टक्के, पाच लक्ष सदुसष्ट हजार एकशे सत्तावन्न स्त्री मतदारांनी सत्तर पूर्णांक सहा आठ टक्के तर इतर पाच नागरिक असे अकरा लक्ष बासष्ट हजार चारशे चौतीस मतदारांनी मतदान केल्याचे जिल्हा निवडणूक अधिकारी तथा गडचिरोलीचे जिल्हाधिकारी संजय दैने यांनी दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज रविवारला सायंकाळी सहा वाजता कळविले आहे.